सर्प हा सर्व वनचरामध्ये फार धूर्त होता. आणि आम्ही ही गोष्ट पाहत आहोत की सर्प हा हुबेहूब मनुष्यासारखा दिसणारा व्यक्ती होता. सर्प हा पतनापूर्वी एक उभा राहणारा व्यक्ती होता, अपराईट क्रिएचर, मनुष्यांसारखा. उत्पत्ती तीन एक मध्ये जर आम्ही बारकाईने पाहिले तर कळेल की सर्प हा आज जसा दिसतो तसा नव्हता. तो सर्व वनपशूपेक्षा फार धूर्त होता. म्हणजे हा एकमेव पशु होता ज्याला देवाने बोलण्याची कुवत व तर्क वितर्क करण्याची बुद्धी दिली होती. म्हणूनच सैतानाने सर्पाची निवड केली की त्यामध्ये त्याने राहावे आणि हव्वेला फसवावे. म्हणून त्या सैतानाला अशा एका पशुचा उपयोग करावा लागला जो पशु मनुष्याशी एकदम मिळता जुळता व त्याच्याशी जवळचा असा दिसत होता. सर्प हा चालूही शकत होता, बोलूही शकत होता, पटवूही शकत होता, तर्क करू शकत होता व त्यानेच देवाच्या वचनात मिलावट केली. एवढी त्याच्यामध्ये धूर्तपणाची वृत्ती होती. अर्थात आम्ही ही गोष्ट पाहतो की लुसिफर जो देवाचा विरोधी, ज्याने स्वर्गात बंडाळी केली, ज्याला खाली टाकण्यात आले, तो एदेन बागेमध्ये होता असे एजेकेलाच्या पुस्तकात आम्हाला अठ्ठावीसाव्या अध्यायात आढळते. आम्हाला ही गोष्ट या ठिकाणी समजणं गरजेची आहे की हा लुसिफर एक आत्मा आहे जो सैतान बनला. सैतान हा काही निर्माण करू शकत नाही आणि हा सैतानी आत्मा या एदेन बागेमध्ये सर्पामध्ये शिरला आणि सैतान हा पशुमध्ये कायम वास करू इच्छितो असे वचन आम्हाला मत्तय आठ अध्याय एकतीस आणि बत्तीस वचनात आढळते. दुष्ट आत्मे ज्या वेळेला काढले तेव्हा त्यांनी त्या डुकरामध्ये जाण्यास विनंती केली होती. पतनानंतर देवाने त्याला शाप दिला व त्याच्या आयुष्याच्या सर्व दिवसात तो पोटाने चालेल, सरपटत व माती खाईल. सर्प हा मनुष्य व चिंपांजी या दोघांमधला होता. मनुष्यांच्या जवळपास होता. सर्पाजवळ त्याचे बीज होते व ते हव्वेच्या लैंगिक प्रजोत्पादनात मिळू शकत होते. की ती गर्भवती बनावी हे सर्पाचे स्वतःचे बीज होते. देवाने स्वतः उत्पत्ती तीन पंधरा मध्ये म्हटल्याप्रमाणे यानंतर लगेच देवाने सर्पाला शाप दिला. उत्पत्ती तीन चौदा व तो सरपटणारा प्राणी बनला. मिसिंग लिंक आजही सापडली नाही. मनुष्य व पशु यांच्यात काही उत्क्रांती झालेली नाही, परंतु सत्य हे आहे की मनुष्य व पशु यांची भेसळ झाली व हे देवाने रहस्य लपवून ठेवले, परंतु येथे या अंत समयात देवाने ते प्रकट केले. अर्थात एदेन बागेमध्ये येथे भयंकर गोष्ट घडलेली आहे जी आम्हाला समजणे अतिशय आवश्यक आहे. ह्या कारणामुळेच आम्हाला उत्पत्ती तीन पंधरा मध्ये हे वचन आढळते की तू आणि स्त्री, तुझी संतती आणि तिची संतती. सर्वांनी याकडे लक्ष द्या.
देव एदेन बागेत आलेला आहे व देव सर्पाशी बोलत आहे व सर्पाला देव म्हणतोय की तुझी संतती. सर्पाला संतती आहे, ध्यानात घ्या. अर्थात उत्पत्तीच्या या पुस्तकात दोन बीजांचा आरंभ झालेला आम्हाला दिसत आहे. तुझी संतती व तिची संतती यामध्ये मी परस्पर वैर स्थापिन. ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील. ही भविष्यवाणी स्वतः देवाने केली. उत्पत्ती तीन पंधरा मध्ये आम्ही ही गोष्ट पाहतो, सर्पबीज या शब्दाचा उल्लेख स्वतः देवाने केलेला आहे. येथे आम्ही फार महत्वाचं वचन पाहतो. येथे प्रभुदेवाच्या साक्षीनुसार येथे दोन वेगवेगळ्या प्रकारचे बीज आम्हाला आढळतात. अर्थात एक सर्पाचं बीज आणि दुसरं स्त्रीचं बीज, अर्थात स्त्रीद्वारे येणारं बीज. ख्रिस्त हा स्त्री बीज होता. उत्पत्ती तीन पंधरा मध्ये आम्ही ही गोष्ट पाहतो. जो मनुष्यांसारखा शरीर संबंधांतून आला नाही तर कुमारीपासून जन्मला, व्हर्जिन बर्थ. आणि सैतानाला देखील ही गोष्ट त्या क्षणी कळली की देव मानव बनणार आहे. देवाच्या आज्ञेप्रमाणे उत्पत्ती एक अठ्ठावीस प्रमाणे आदम आणि हव्वा यांना फलद्रूप व बहुगुणित होणे गरजेचे होते, कारण देवाने त्यांना विवाहामध्ये जोडले होते व त्यांना एक देह करण्यासाठी त्या दोघांनाही एकत्रित आणले होते देवाच्या वचनाद्वारे. परंतु देवाने आज्ञा दिली होती की ज्या दिवशी तुम्ही मध्यभागी असणाऱ्या झाडांतून खाल त्या दिवशी तुम्ही मराल. हव्वेने आपल्या पतीचं ऐकण्याऐवजी तिने आपल्या पतीशिवाय असणारा एक परका पुरुष याच्याकडून ऐकून ती प्रभावित झाली. येथे उत्पत्ती याच्या तिसऱ्या अध्यायामध्ये आम्हाला सर्प आणि हव्वा यांच्यामधील संवाद आढळत आहे. आणि तिसऱ्या अध्यायातल्या पहिल्या वचनात म्हणतो की देवाने तुम्हास सांगितले हे खरे आहे काय? सैतान अशाच प्रकारे नेहमी देवाच्या वचनाविषयी आमच्या मनामध्ये संशय उत्पन्न करीतो की देवाने तुम्हास सांगितले हे खरे आहे काय? सैतान संशयाचं बीज पेरतो आणि त्याने या ठिकाणी देवाच्या वचनाचा गैरअनुवाद केला आणि हव्वेपुढे ते सादर केले की तुम्ही मरणार नाही, तुमचे डोळे उघडतील व तुम्ही देवासारखे व्हाल, बरे वाईट जाणणारे व्हाल. व तिच्याबरोबर ज्ञानाच्या गोष्टी बोलून तिला भुरळ घालून फसविली. अर्थात सर्प धूर्त असल्या कारणाने तोच योग्य व्यक्ती त्याला दिसला जो त्याचे काम करू शकेल. सैतान आजही दोन करिंथ त्याच्या अकराव्या अध्यायातील वचनाप्रमाणे तो आजही प्रकाशाच्या दूताचे स्वरूप धारण करीतो. अनेक लोकांना त्यांनी दर्शनं दिलेली आहेत आणि त्यांना फसविलेलं आहे, ठकविलेलं आहे. अर्थात सैतानाचं कार्य हे आज नाही, हे युगायुगांपासून चालू आहे. तो अशाच पद्धतीने लोकांपुढे प्रदर्शित होतो की जणू मी एक देवाचाच दूत आहे, परंतु हा भ्रष्ट झालेला शापित व्यक्ती आहे.